ठेवायला माझी साईड पाहिजे. बघितलं पोरी तुला पहिल्यांदा, अडकला जीव माझा पहिल्यांदा, मनामध्ये गुदगुल्या पहिल्यांदा, स्लो मोशन झालंय पहिल्यांदा पहिल्यांदा.
रोज येऊन माघ माघ मन केलं तुम्ही माझं जाग. रोज येऊन माघ माघ मन केलं तुम्ही माझं जाग. भुलवून अशी.
हे माणूस हा ये.
मी राहिलो इकडं, मी राहिलो.
हा, हो का, हे एक.
व्हिडिओ चालू आहे का? मस्त केलेलं आनंद.
ते माईक कुठे आहे?
पेट्रोल नाही जात.
येत नाही ना मग.
भाऊ नमस्कार, मेरा नाम
भोसले.
मोठमोठे गार केले गंमत मधी, चल चढू नको खुन्नस मधी. वाकडी गाडी डॉन थांबलाय पिन्नक मधी. राडे व्हायची शक्यता धोक्यात कारभार. आमची सत्ता आणि आमची सरकार. माझी राज्यात चर्चा, मला ठसत दरबार. फाटते पावले मारत माझं वाढीव घरदार माझ्या.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघू शकता तुम्ही, ही स्विफ्ट या गाडीची डिलिव्हरी आहे. गाडीचे ओनर आपल्यासोबत आहेत. हे आहेत गाडीचे ओनर. गाडी कशी वाटली काय आहे आपण त्यांना विचारू. नमस्कार. पहिलं तर तुमचं नाव सांगा.
माझं अजय मोहन लांडगे.
कुठून आला तुम्ही काय?
लोणंद पाडवे.
तर मित्रांनो, हे लोणंद पाडवे म्हणून आलेले आहेत. गाडी कशी वाटली काय आपण त्यांना विचारू. गाडी कशी वाटली तुम्हाला, काय चालवून वगैरे बघितली का?
हा, बघितलं ना, ट्राय घेतलं. एक नंबर गाडी आहे. चाला एक नंबर आहे.
आणि टायर वगैरे?
टायर बिअर सगळे कंडिशन फुल.
तर मित्रांनो, असे म्हणजे आपण रेणुका रोडलाईन्स तर्फे आपण अशी सर्व्हिस देतो कस्टमरली. तुम्ही देखील तुमच्या स्वप्नातली गाडी नक्की बुक करा. लवकरात लवकर रेणुका रोड लाईन्सला व्हिजिट नक्की करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.